नमस्कार YouTube family. T V star Divyanka Tripathi आणि विवेक दहिया सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असतात. ते सोशल मीडियाद्वारे आपल्या चाहत्यांना त्यांचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करताना दिसतात. हे दोघेही सध्या युरोपच्या दौऱ्यावर असून तिथे एन्जॉय करत आहेत. अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर करत ते आपला उत्साह सगळ्यांसोबत शेअर करत आहे. मात्र या प्रवासादरम्यान त्यांच्यासोबत एक अशी घटना घडली आहे ज्यामुळे त्यांची निराशा झाली. आता हे जोडपं युरोपमध्ये अडकलं आहे. हे दाम्पत्य त्यांच्या लग्नाचा आठवा वाढदिवस साजरा करण्यासाठी युरोपला गेले होते. ते दहा जुलै रोजी फ्लॉरेन्सला पोहोचले होते. तिथे चोरीची घटना घडली. त्यांच्या पर्समधून भुरट्या चोराने त्यांचा पासपोर्ट आणि दहा लाख रुपये किमतीच्या मौल्यवान वस्तू चोरल्या. यामुळे ते दोघेही जोडपे युरोपमध्ये अडकले आहे. त्यांच्याकडे रोख रक्कम पण नाही की ते परत आपल्या मायदेशी परतू शकतील. याबाबत विवेकने पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सीसीटीव्ही शिवाय मदत करू शकत नाही असे सांगून मदत करण्याचा नकार दिला. तुम्ही तिथे गेलात का असे पोलिसांनी विचारले. विवेक आणि दिव्यांका तात्पुरता पासपोर्ट मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, जो त्यांना फक्त एम्बसीतून मिळू शकेल. विवेकने सांगितले की आता त्यांच्याकडची रोख रक्कमही संपली आहे, त्यामुळे हे जोडपं युरोपमध्ये अडकलं आहे. या चोरीमुळे संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरली आहे. तर मित्रांनो, याबाबत तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.